नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगारांच्या मुलांना पदवीमध्ये म्हणजेच डिग्रीमध्ये शिक्षण घेत असलेल्यांना वीस हजार रुपये scholarship मिळणार आहे. या स्कॉलरशिपचा अर्ज कसा करायचा, डॉक्युमेंट काय काय लागणार आहे आणि नवीन अपडेट काय आलेली आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूया. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. या ठिकाणी आल्यानंतर ह्या ठिकाणी होम पेजवर construction worker apply online for claim या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट ॲक्शन, या ठिकाणी आपल्याला न्यू क्लेम या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर टाकून घ्यायचा आहे, म्हणजेच आपल्याला बांधकाम कामगार नोंदणी क्रमांक टाकून घ्यायचा आहे, जो की एम एच पासून सुरू होतो. मी टाकून घेतो. त्यानंतर ह्या ठिकाणी टिक वगैरे काही करण्याची आवश्यकता नाही आहे. डायरेक्ट प्रोसीड टू फॉर्म या ऑप्शनवर क्लिक करा. आपल्या लेबर कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावर एक ओ टी पी गेला असेल तो ओ टी पी ह्या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि व्हॅलिड ओ टी पी या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपली प्रोफाईल ओपन झालेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता रजिस्ट्रेशन डेट, त्यानंतर रिन्युअल डेट, त्यानंतर रजिस्ट्रेशन नंबर, त्यानंतर ह्या ठिकाणी आधार नंबर, ह्या ठिकाणी फोटो, ह्या ठिकाणी नोंदणी स्थिती ही ॲक्टिव्ह असणे आवश्यक आहे, तरच आपल्याला क्लेम करता येणार आहे, अन्यथा आपल्याला क्लेम करता येणार नाही आहे. त्यानंतर स्क्रोल करून घेतो. या ठिकाणी ज्यांचं लेबर कार्ड आहे त्यांचं संपूर्ण नाव ह्या ठिकाणी शो होईल. First name, middle name, surname, त्यानंतर त्यांचा मोबाईल नंबर, त्यानंतर जेंडर, त्यानंतर मॅरेज स्टेटस, त्यानंतर डेट ऑफ बर्थ, वय, या ठिकाणी संपूर्ण माहिती ऑटोमॅटिकली शो होईल. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला बँकेची डिटेल द्यायची आहे, म्हणजेच आपलं बँक अकाउंट या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही याच्या आधी फॉर्म भरला असेल तर या ठिकाणी परत आपल्याला टाकायची आवश्यकता नाही आहे. जर तुम्ही नवीन फॉर्म भरत असाल तर या ठिकाणी आपल्याला बँक डिटेल देण्याची आवश्यकता आहे. या ठिकाणी आपल्याला I F C code टाकून घ्यायचा आहे. I F C code टाकल्यानंतर बँकेचे नाव, बँकेची शाखा, बँकेचा पत्ता या ठिकाणी ऑटोमॅटिकली येऊन जाईल. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला अकाउंट नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर कन्फर्म अकाउंट नंबर टाकून घ्यायचा आहे. मी संपूर्ण काय टाकून घेतलेला आहे. त्यानंतर सिलेक्ट केंद्र, या ठिकाणी आपल्याला बांधकाम कामगार सुविधा केंद्र सिलेक्ट करून घ्यायचं आहे. जी पुढे आपण तारीख सिलेक्ट करणार आहोत त्या तारखेला आपल्याला ह्या केंद्रावरच जाऊन आपल्याला डॉक्युमेंट व्हेरीफाय करून घ्यायचे आहेत. त्यानंतर ह्या ठिकाणी योजना, तर ह्या ठिकाणी चार योजना आहेत: शैक्षणिक कल्याण योजना, आरोग्य कल्याण योजना, आर्थिक कल्याण योजना आणि सामाजिक कल्याण योजना. आपली शैक्षणिक कल्याण योजना आहे म्हणून आपण शैक्षणिक कल्याण योजना सिलेक्ट करून घेतलेली आहे. त्यानंतर स्कीम स्कीम आपल्याला ह्या ठिकाणी ई झिरो फोर ही स्कीम आपल्याला सिलेक्ट करून घ्यायची आहे डिग्रीसाठी. तर ह्या ठिकाणी मी सिलेक्ट करून घेतो ई झिरो फोर. त्यानंतर ह्या ठिकाणी मी स्क्रोल करतो. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्या मुलाचं नाव ॲड करून घ्यायचं आहे. जो डिग्रीमध्ये शिक्षण घेत आहे त्याचं नाव ह्या ठिकाणी ॲड करून घ्या. ॲड केल्यानंतर ह्या ठिकाणी आधार नंबर आणि वय ऑटोमॅटिकली शो होईल. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला कॉलेज डिटेल द्यायची आहे. जे बोनाफाईडवर कॉलेजचं नाव आहे तेच टाकून घ्या. त्यानंतर कॉलेजचा पत्ता, या ठिकाणी कोणती डिग्री करत आहे, पदवी करत आहे ते या ठिकाणी आपल्याला टाकून घ्या. बी ए, बी कॉम जे काय असेल ते या ठिकाणी, बी एस सी जे काय असेल ते टाकून घ्या. त्यानंतर शैक्षणिक वर्ष, या ठिकाणी कोणत्या वर्षी शिक्षण घेत आहे ते या ठिकाणी टाकून घ्या. First year, second year, third year जे असेल ते या ठिकाणी टाकून घ्या. त्यानंतर कॉलेजची जीमेल I D, त्यानंतर कॉलेजचा मोबाईल नंबर या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर ॲडमिशन डेट या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. मी संपूर्ण काय टाकून घेतो. त्यानंतर डॉक्युमेंट, डॉक्युमेंटची साईज ही दोन एम बीपेक्षा कमी असली पाहिजे. तुम्ही J P G, P D F दोन्ही स्वरूपात तुम्ही अपलोड करू शकता. डॉक्युमेंट व्यवस्थित अपलोड करा तरच आपला क्लेम येणार आहे, अन्यथा क्लेम येणार नाही आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता चार डॉक्युमेंट आहेत. तर ह्या ठिकाणी आपला पहिला डॉक्युमेंट आहे चालू वर्षाचा बोनाफाईड. या ठिकाणी आपल्याला जे चालू वर्ष आहे त्याचा बोनाफाईड आपल्याला अपलोड करून घ्यायचा आहे. या ठिकाणी अपलोड सक्सेसफुली आलं पाहिजे. त्यानंतर कॉलेजचा आयडेंटिटी कार्ड अपलोड करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्या मुलाचं आधार कार्ड अपलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी राशन कार्ड अपलोड करून घ्यायचं आहे. जर तुम्ही नवीन फॉर्म भरत असेल तर ह्या ठिकाणी पासबुक अपलोडचं बी ऑप्शन येईल, तर तेही आपल्याला पासबुक अपलोड करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर डॉक्युमेंट व्हेरीफाय या ऑप्शनवर क्लिक करून येस करायचं आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी मी स्क्रोल करून घेतो. त्यानंतर व्हिजिट डेट, या ठिकाणी आपल्याला कामगार सुविधा केंद्राला व्हिजिट करण्याची आपल्याला तारीख सिलेक्ट करायची आहे. जे आपण कामगार सुविधा केंद्र वरी सिलेक्ट केलं होतं त्याच केंद्रावर आपल्याला जायचं आहे, जी तारीख सिलेक्ट करणार आहोत त्या तारखेला. तर ह्या ठिकाणी मी तारीख सिलेक्ट केलेली आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला टिक करायची आहे आणि सबमिट या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. ह्या ठिकाणी थोडा वेट करा, कारण की थोडा वेळ लागत आहे सबमिट होण्यासाठी.
ह्या ठिकाणी आपलं ॲप्लिकेशन सक्सेसफुली सबमिट झालेलं आहे. या ठिकाणी आपल्याला पोचपावती क्रमांक आलेला आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी ओके या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर प्रिंट अपॉइंटमेंट लेटर या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता योजना ई झिरो फोर आणि लाभाची रक्कम ही वीस हजार रुपये. तुम्ही व्हेरिफिकेशनला जाताना हे लेटर आणि जेवढे आपण डॉक्युमेंट आपण अपलोड केले होते ते, ते डॉक्युमेंट घेऊन जी तारीख सिलेक्ट केली होती त्या तारखेला आपल्याला उपस्थित राहायचं आहे. व्हेरिफिकेशन झाल्यानंतरच आपल्याला या ठिकाणी अप्रुव्हल भेटणार आहे, तरच आपले पैसे अकाउंटला पडणार आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.